जाड दिसता म्हणून साडी नेसायला तुम्हाला कंटाळा येतो का? साडीत जाड दिसू नये म्हणून नेमकी कोणती साडी नेसावी, कोणते रंग उठून दिसू शकतात, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. एरवी बऱ्याच जणी काय करतात तर जीन्स, सलवार कुर्ती अशा कपड्यात वावरताना दिसतात, पण सणावाराला मात्र आवर्जून साडीच नेसावी असं अनेक जणींना वाटत राहतं. हो ना? कार्यक्रमाला जाताना साडी नेसावी असं वाटत असेल आणि फक्त साडी नेसल्यावर आपण आहोत त्यापेक्षा जरा जास्त जाड दिसतो असा समज होऊन साडी नेसणं टाळत असाल ना, तर या काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागणार आहेत. या पद्धतीनुसार जर तुम्ही साडी निवडली ना तर तुम्ही नक्कीच आहात त्यापेक्षा अधिक स्लिम आणि उंच दिसू शकता. कोणत्या टिप्स आहेत, येऊयात मुद्द्यावर. पहिली गोष्ट म्हणजे साडी नेसल्यावर जर उंच आणि स्लिम दिसायचं असेल ना तर नेहमी डार्क रंगाची साडी नेसायला हवी आहे. फिक्या रंगाची साडी नेसणं टाळा. तसंच उंच दिसण्यासाठी नेहमी मोनोटोनस रंगातील साडी म्हणजे एकच रंग असणारी रनिंग रंगाची जी साडी असते ती घ्यावी. ज्या साडीवर खूप रंगाची सरमिसळ आहे अशी रंगीबिरंगी साडी नेसणं टाळा. तसंच ज्या महिला जाड आहेत ना त्यांनी जाड फॅब्रिकच्या साड्या अजिबात नेसू नयेत. त्यांनी शिफॉन, जॉर्जेट अशा पातळ कपड्यातील ज्या साड्या असतात ना त्या नेसाव्यात, ज्या हलक्या असतात आणि नीट नेसल्या गेल्याने ती जाड सुद्धा दिसू शकत नाहीत. साडी नेसल्यावर कधीही फ्लॅट चप्पल अजिबात घालू नका. साडी आणि हाय हिल्स असं कॉम्बिनेशन ठेवलं ना तर तुम्ही नक्कीच आहात त्यापेक्षा जास्त स्लिम आणि उंच दिसू शकता. शिवाय साडीचीही उंची व्यवस्थित राहिल्याने तुमची साडी सुद्धा उठावदार दिसते. ज्या मुली किंवा महिला जाड आहेत त्यांनी कॉटन पेटीकोट घालणं टाळायला पाहिजे. शेपवेअर घालूनच तुम्ही साडी नेसू शकता किंवा ती नेसायला हवी तरच ती व्यवस्थित नेसली जाऊ शकते. आता साडीचा विषय जिथे आला तिथे निर्या आणि मग पदर हाही विषय आलाच की. जेवढ्या बारीक प्लेट असणारा आणि लांब पदर घ्याल तेवढ्या अधिक उंच वाटाल. आता जाड आणि बुटक्या किंवा तर हाईट ज्यांची कमी आहे अशा महिलांनी किंवा मुलींनी मोठ्या बॉर्डरची साडी नेसणं टाळायला हवंय. बारीक काठांच्या ज्या साड्या असतात ना ते तुम्ही नक्की यूज करा, त्यामुळे तुमची उंची ही व्यवस्थित दिसू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या फॉलो केल्या तर जाड आहात आणि तुम्हाला साडी सूट होत नाहीये असा गैरसमज चुटकीसरशी दूर होऊ शकतोय. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Sakhi.